नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी विनोद बांदरकर. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाने ई केवायसी करण्याची तारीख ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या ठिकाणी देण्यात आली होती, परंतु आता ही तारीख संपलेली आहे आणि परत आता महाराष्ट्र शासनाने अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर प्रकाशित करून ही तारीख या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. याची तारीख ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच यामध्ये ज्या महिलांचे पती तसेच वडील हयात नाही, ते वारलेले आहेत, तसेच ज्या महिला एकल आहे म्हणजे त्या एकट्या राहतात, अशा महिलांना, अशा लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याकरता आता महाराष्ट्र शासनाने एक नवीन पद्धत या ठिकाणी केलेली आहे. ती पद्धत सुद्धा या ठिकाणी बघून आपण त्या पद्धतीने केवायसी या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी जी आर बद्दल सुद्धा माहिती या ठिकाणी सांगणार आहे. चला तर सर्वप्रथम या ठिकाणी ज्यांचे पती तसेच वडील हयात नाही यांनी कशा पद्धतीने ई केवायसी करायची ते आपण या ठिकाणी बघूया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या, सर्च या ऑप्शनमध्ये लाडकी बहीण dot Maharashtra dot government dot ही साईट या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून सरळ तुम्ही या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. ज्या महिलाचे वडील तसेच पती हयात नाही त्यांनी एक काम करायचे आहे. लाभार्थी आधार क्रमांक या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, त्यांनी त्यांचा स्वतःचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. दिलेली सूचना या ठिकाणी वाचायची आहे आणि मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली समाविष्ट करा यावरती क्लिक करा. त्यानंतर आता या ठिकाणी दुसरे पेज या ठिकाणी ओपन झालेले आहे. वडिलाचे किंवा पतीचे आधार क्रमांक या ठिकाणी टाका. तर आता लाडक्या बहिणींनो, तुमच्या आता तुमचे वडीलही हयात नाही आणि तुमचे पती हयात नाही, त्यामुळे आता शासनाने या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे की तुम्ही ही के पुढील केवायसी या ठिकाणी करायची नाही. बस तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून जो ओ टी पी तुम्ही घेतला आणि तो सबमिट केला, बस या ठिकाणीच तुम्हाला थांबायचे आहे आणि इथून या ठिकाणी बाहेर पडायचे आहे. लाडक्या बहिणींनो, आता ही प्रक्रिया पूर्ण झाली. आता या ठिकाणी तुम्हाला पुढे काय करायचे तुम्हाला या ठिकाणी मी सांगणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने अठरा नोव्हेंबर रोजी जी आर प्रकाशित केलेला आहे. तो जी आर मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कळून जाईल की आपल्याला या पुढची प्रोसिजर या ठिकाणी काय करायची आहे. चला तर या ठिकाणी जी आर बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मुदतवाढ देण्याबाबत, म्हणजे ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी या ठिकाणी करणे बाकी आहे अशा सर्व लाडक्या बहिणी संदर्भातला हा जी आर या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
हा जी आर दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांनी प्रकाशित केलेला आहे. शासन परिपत्रक मध्ये सांगण्यात आले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी E-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरता दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा, या योजनेमध्ये ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे E-KYC करावे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाने आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावयाची आहे. म्हणजे आता ज्या महिलांचे वडील पती हयात नाही अशा महिलांनी त्यांचे वडिलाचे किंवा पतीचे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र या ठिकाणी द्यायचे आहे किंवा मग माननीय न्यायालयाचे आदेश प्रमाणपत्र या ठिकाणी द्यायचे आहे. हे प्रमाणपत्र संबंधित तुम्ही ज्या ठिकाणी राहता तुमच्या परिसरातील अंगणवाडी सेविकेकडे हे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या आत तुम्हाला ही केवायसी करून हे कागदपत्र या ठिकाणी जमा करायचे आहे. त्यानंतरची पुढची प्रक्रिया ही शासनाची आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेवकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलाकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची E-KYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. तदनंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बाल विकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी. अशा प्रकारे तुम्हाला ही कागदपत्रे अंगणवाडी सेविकेकडे या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर त्या या कागदपत्राची पडताळणी या ठिकाणी करणार आहे आणि त्याची खात्री झाल्यानंतर यापासून E-KYC करण्यापासून तुम्हाला सूट देण्याबाबतची पात्रता असल्याबाबतची शिफारस या ठिकाणी बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे या ठिकाणी करण्यात येणार आहे. अशा प्रकारे ही प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो, ही होती E-KYC बाबतची महत्त्वपूर्ण अपडेट. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.